यामध्ये जे काही आहे ना मंडळी, त्यामुळे तुम्ही खूप खुश होणार आहात. पहिली गोष्ट म्हणजे नेहमीपेक्षा अगदी वेगळ्या चवीचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे घरातली मंडळी इतक्या आवडीने जेवतील की किलो किलोभर पालेभाजी तुम्हाला एका वेळेला खरेदी करावी लागेल. चला करूया. घरातल्या रोजच्या वापरातल्या स्टँडर्ड साईजच्या वाटीने थ्री फोर्थ वाटी म्हणजेच पाऊण वाटी इतकी मूग डाळ मी तीन तासांसाठी पाण्यामध्ये भिजवून घेतली. त्यानंतर डाळ चाळणीवर काढून संपूर्ण पाणी निथळून घेतलं. डाळीमध्ये अजिबात पाणी राहायला नको किंवा दहा मिनिटं कॉटनच्या कापडावर पसरून घ्या. ही भिजलेली डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची. त्यामध्ये आवडीनुसार हिरवी मिरची, तीन ते चार लसणीच्या पाकळ्या, पाव चमचा जिरे आणि पाव चमचालाही कमी इतकी हळद घालायची. आता पाणी न घालता जमेल तितकी छान बारीक पेस्ट करायची. हलकी रवाळ राहिली तरीही चालेल. वाटत असताना एकदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे डाळ एकसारखी वाटली जाते. तसेही मूग डाळ लगेच वाटली जाते. ही वाटलेली मूग डाळीची पेस्ट एका मिक्सिंग बोलमध्ये काढून घ्यायची आहे. संपूर्ण पेस्ट काढून घेतली. थोडा वेळ हे बाजूला ठेवूया, तोपर्यंत पुढची तयारी करू. इथे एक लहान जुडी मेथीची भाजी मी स्वच्छ निवडून धुवून संपूर्ण पाणी निथळून घेतलेलं आहे. शक्य तितकी मेथी कोरडी करून घ्यायची, यामध्ये जास्त पाणी राहू द्यायचं नाही. मेथी निवडून घेत असताना जास्त काड्यासुद्धा घ्यायच्या नाही. आता ही मेथी जमेल तितकी छान बारीक चिरून घ्यायची आहे. तुम्हाला आता प्रश्न पडेल की आरती चिरून घेतल्याने मेथी कडू होते. जर तुम्ही मेथी चिरण्यासाठी लोखंडी सुरी किंवा विळीचा वापर केला तर नक्कीच मेथीची चव कडवट लागेल, म्हणून मेथी चिरून घेत असताना स्टीलच्या सुरीचा वापर करा. आणि काही मेथी मुळातच खूप कडू असते, म्हणून खरेदी करताना व्यवस्थित मेथी खरेदी करा. या पद्धतीने केलेल्या भाजीमध्ये ज्यांना मेथी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील, कारण कळत सुद्धा नाही मेथीपासून केलेली आहे आणि कडू तर अजिबात लागत नाही. संपूर्ण मेथी चिरून झाली. तयार केलेल्या मूगडाळीच्या पेस्टमध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. सोबतच चिमूटभर, फक्त चिमूटभर खाण्याचा सोडा घालायचा आहे. याने तयार होणारा पदार्थ हलका तयार होतो, खाताना घशात अडकत नाही. तरीही तुम्हाला सोडा नको असल्यास नाही घातला तरीही चालेल. आता चिरलेली संपूर्ण मेथीची भाजी यामध्ये काढून घ्यायची आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. डाळीची पेस्ट आणि मेथी छान अशी एकजीव करून घ्यायची. इथे आपण बाइंडिंगसाठी डाळ किंवा पुढे जे साहित्य घालणार आहोत ते कमी आणि मेथीचं प्रमाण जास्त ठेवलंय, त्यामुळे जास्त प्रमाणात मेथीसुद्धा खाल्ली जाते आणि चवीलाही छान लागतं. डाळीची पेस्ट छान अशी मिक्स करून झाली. थोडंसं बाइंडिंगसाठी आपण दोन टीस्पून बेसन पीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मेथीमध्ये जर जास्त पाणी राहिलं नाही, मेथी संपूर्ण कोरडी असली तर बेसन पीठ घालण्याची तुम्हाला गरजसुद्धा पडणार नाही. माझी मेथी थोडीशी को ओलसर होती म्हणून थोड्या बेसन पिठाची गरज पडली.
एक अजून दोन चमचे बेसन पीठ मी इथे घातलं, म्हणजे एकूण चार लहान चमचे मी बेसन पीठ इथे वापरलेलं आहे. घट्ट वगैरे गोळा करायचा नाहीये, फक्त असं बाइंडिंग यायला हवं. छान बाइंडिंग आलं, लगेच याचे लहान लहान मुटकुळे तयार करून घेऊया. कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलंय. त्यानंतर कढईमध्ये मावेल अशा ताटाला मी तेल लावून घेतलेलं आहे थोडंसं. तुम्ही घरातली स्टीलची प्लेट, जाळी वगैरे काहीही घेऊ शकतात किंवा मग स्टीमरमध्ये सुद्धा हे मुटकुळे वाफवून घेऊ शकतात. पण आता मला जास्त भांडी पाडायची नव्हती, एकाच भांड्यात करायचं म्हणून मी कढईतच वाफवून घेते. त्यानंतर अगदी लहान चमचाभर मिश्रण हातावर घ्यायचं, हलक्या हाताने याला मुटकुळ्याचा आकार द्यायचा आहे, जास्त काही वळत वगैरे बसण्याची गरज नाहीये. आणि तेल लावलेल्या ताटामध्ये ठेवून घ्यायचे. तुम्हाला हातसुद्धा खराब करायचे नसेल ना तर एक एक लहान चमचा मिश्रण तुम्ही असं ताटावर ठेवून घेतलं तरीही चालेल. सगळे मुटकुळे मी तयार करून घेतले. तोपर्यंत कढईमध्ये पाणी गरम झालंय, त्यामध्ये स्टँड किंवा एखादी वाटी ठेवायची, त्यावर हे मुटकुळ्यांची प्लेट ठेवायची आहे. वरतून झाकण ठेवून मध्यम आचेवर दहा ते बारा मिनिटं हे मुटकुळे वाफवून घ्यायचे. मेथीचे मुटकुळे वाफवताय तोपर्यंत झटपट वाटण करूया. चमचाभर तेल घेतलेलं आहे, त्यावर एक मोठ्या आकाराचा चिरून घेतलेला कांदा घालायचा आणि हा कांदा मोठ्या आचेवर छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान लालसर होईपर्यंत परतायचा म्हणजे भाजीची चव गुळचट लागत नाही. कांदा छान लालसर झाला, यामध्ये लसूण आणि आलं घालायचं आणि पाव वाटी किसलेलं सुकं खोबरं घालायचं आहे. याऐवजी हवं तर तुम्ही ओलं खोबरंही वापरू शकतात किंवा सुकं खोबरंही. सुकं खोबरं घातल्यानंतर यामध्ये एक चमचाभर धने घालायचे आहे, अख्खे कच्चे धने. आणि आता मंद आचेवरती सुकं खोबरं छान तांबूस रंगावर येईपर्यंत व्यवस्थित हे संपूर्ण साहित्य भाजून घ्यायचं. सुकं खोबरं आणि बाकी साहित्यही छान भाजले गेले. शेवटी यामध्ये एक लहान आकाराचा चिरलेला टोमॅटो घालायचा आणि टोमॅटो घालूनही एक ते दोन मिनिटं परतून घ्यायचं. छान परतून झालं, गॅस बंद करून संपूर्ण साहित्य एका प्लेटमध्ये काढायचं, संपूर्ण गार करायचं. त्यानंतर वाटण करूया. यामध्ये अजून वाटण करताना काय घालायचं पुढे सांगेलच. दहा ते बारा मिनिटं मध्यम आचेवर हे मुटकुळे वाफवले, परफेक्ट वाफवले गेले, छान फुलले. हात लावून पाहिला तर हाताला चिकटत नाही, म्हणजे छान शिजलेले आहे. बाहेर काढून गार करण्यासाठी बाजूला ठेवूया. वाटणाचं साहित्य गार झालं, मिक्सरच्या भांड्यात काढायचं, थोडीशी कोथिंबीर घालायची, गरजेनुसार पाणी घालून वाटण करायचं. छान वाटण करून झालं. आता भाजीला फोडणी करूया. दोन टीस्पून तेल घेतलेलं आहे. तेल गरम झालं नाही तेव्हाच त्यामध्ये रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर आणि आवडीनुसार घरातला वर्षभराचा जो साठवणुकीचा मसाला असतो तो घालायचा. इथे मी कांदा लसूण मसाला घातलाय, थोडासा हिंग सुद्धा घालायचा. मंद आचेवर तेल हलकं हलकं गरम होतं, त्यामध्ये मसाल्यांचे फ्लेवर छान रिलीज होतात आणि रंग सुद्धा छान येतो, पण करपू द्यायचं नाही बरं का. तेल हलकं गरम व्हायला लागलं की लगेच तयार केलेलं वाटण घालायचं. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे वाटण आता तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचं. वाटण करताना ना जास्त पाणी घालायचं नाही, खूप पाणी घातलं ना तर वाटण परतत असताना चटचट तेल बाहेर उडतं.
वाटण आपलं परतलं जातंय तोपर्यंत हे मेथीचे मुटकुळे गारसुद्धा झाले. तेल लावलं होतं ताटाला म्हणून लगेच निघतात. एकसारखे हे मुटकुळे तयार झाले, बाजूला ठेवूया. असे हे मुटकुळे करून शॅलो फ्राय करून मुलांच्या डब्याला सुद्धा देऊ शकतात, चवीला खूप छान लागतात. वाटण इथे छान परतलं. शेवटी थोडंसं पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये घोळवून यामध्ये घालते आणि अजून एक दोन मिनिटं हे वाटण परतून घेते. आपण वाटण जितकं छान परतून घेतो ना, भाजीला रंग आणि चव खूप मस्त येते. वाटण पाहू शकतात छान परतलं गेलं, खूप मस्त तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता रस्सा करण्यासाठी आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. तर गरमच पाणी घालायचं, एकतर तवंग छान येतो, भाजीला उकळीसुद्धा लवकर येते आणि चवसुद्धा बिघडत नाही. साधारण पावणे दोन ते दोन ग्लास इतकं पाणी मी घालणार आहे. तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे घालू शकतात. सात ते आठ मिनिटं मुटकुळे आपल्याला यामध्ये शिजवायचे आहे. तर तुम्हाला भाजी कशी दाटसर पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी घाला. पण मी सुरुवातीला थोडी सैलसर ठेवणार आहे, कारण खाताना आपण तो मुटकुळा फोडणार आणि मग खाणार तर मिश्रण घट्ट होतं, म्हणजे भाजी घट्ट होते, म्हणून त्याच गरजेनुसार मी पाणी घातलंय. पण तुम्हाला अगदी घट्ट घट्ट हवी असेल तर पाणी तुम्ही कमी घातलं तरीही चालेल. रस्स्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मुटकुळ्यांमध्येही मीठ आहे त्याच अंदाजाने. छान मिक्स करून दोन मिनिटं मंद आचेवर हा रस्सा आता छान उकळून घ्यायचा आहे. रस्सा दोन मिनिटं उकळून झाला की यामध्ये तयार करून घेतलेले हे मेथीचे मुटकुळे घालायचे आहे. संपूर्ण मुटकुळे मी इथे घालून घेतले. आत्ताच दिसायला इतकं टेम्पटिंग दिसतंय ना. मंद आचेवरती अर्धवट झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं ही भाजी शिजवून घ्यायची. म्हणजे मुटकुळे थोडेफार जर शिजले नसतील तर ते व्यवस्थित शिजले जातात. त्यामध्ये मसाला आणि रसा छान मुरला जातो, मुटकुळे मऊ होतात, चवीला छान लागतात. अजिबात हे रसामध्ये फुटत नाही, विरघळत नाही, काहीच होत नाही. अर्धवट झाकण ठेवूया आणि सात ते आठ मिनिटं मंद आचेवर ही भाजी शिजवून घेऊया. हवं तर मध्ये चमचा आडवा ठेवू शकतात. सात ते आठ मिनिटं मेथीच्या मुटकुळ्यांची ही रस्सा भाजी छान शिजवून घेतलेली आहे. गॅस बंद केलाय. मस्त हलकी दाटसर झाली आहे. रंग आणि चव अप्रतिम होते आणि हे मुटकुळे चवीला अप्रतिम लागतात. गरमागरम फुलका, चपाती, भात कशासोबतही सर्व करू शकतात. तुम्ही सुद्धा एकदा माझ्या या पद्धतीने ही मेथीच्या भाजीच्या मुटकुळ्यांची रेसिपी नक्की ट्राय करा. सगळ्यांना खूप आवडणार आहे. लहानांपासून वृद्धांपर्यंत सगळे आवडीने जेवण करतील. नक्कीच ट्राय करा. कशी वाटली मंडळी तुम्हाला आजची ही रेसिपी मला कमेंट करून कळवा. रेसिपी आवडली असेल तर कृपया एक लाईक करा. तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहे. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा.